नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे Mrunal कुरळकर. यांचं जे आहे बँक ऑफ इंडियामध्ये ॲज अ क्लर्क म्हणून 2022 मध्ये सिलेक्शन झालेलं आहे. त्याआधी त्यांनी बीकॉम मध्ये ग्रॅज्युएशन केलेलं आहे आणि त्यानंतर आता जॉब सोबतच एमकॉम सुद्धा कंप्लीट केला, म्हणजे पीजी सुद्धा केलं. तर यांचा जो प्रवास होता तो कशा प्रकारे झालेला आहे आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे यांचं जे आहे वयाच्या 21व्या वर्षी जे आहे बँकेमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे विदिन 1 इयर, एका वर्षाच्या अभ्यासाच्या बेसिसवर सुद्धा आपण बँकिंगची एक्झाम काढू शकतो, हे याचं आपल्या समोर एक्झाम्पल आहे, है ना. तर यांच्या प्रवासाबद्दल आपण आज नक्कीच जाणून घेऊया. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आता यांना जॉब करून सुद्धा 2-3 वर्ष झालेले आहे, तर ॲज अ बँकर्सची लाईफ कशी राहते आणि आपल्या लाईफमध्ये कशा प्रकारचे चेंजेस नंतर आपल्याला बघायला मिळतात ते सुद्धा आज आपण मृणालकडनं पूर्णपणे जाणून घेऊया. म्हणजे आपल्याला पण एक थोडं मोटिवेशन मिळेल त्यामधून, है ना. तर Mrunal, तुमचा हा जो प्रवास आहे बँकिंगचा, हा तुमचा कधी सुरुवात झाला नेमका? म्हणजे
जस्ट कोरोना चालू झाला, आम्ही सर्वजण म्हणजे इथून लॉकडाऊन लागल्यानंतर आम्ही घरी गेलो होतो.
बरोबर,
त्यानंतर माझ्या डोक्यात हेच होतं की म्हणजे नेक्स्ट काय, कारण सर्व लोकांचे जॉब गेले होते, एक्झाम होण्याची किंवा काहीच शक्यता नव्हती, बिलकुल गव्हर्नमेंट स्टॉप झालं होतं.
जॉब गेलो त्या
त्यानंतरही कसा माइंडसेट बनवला की हां ठीक आहे, होईल तेव्हा होईल, पण आपण त्या गोष्टीसाठी आपण प्रिपेअर असायला पाहिजे.
आपण प्रिपेअर राहणं गरजेचं.
2 महिन्यानं होईल, 8 महिन्यानं होईल, 1 वर्षानंतर होईल, ही गोष्ट कधीतरी स्टेबल होणार आहे आणि आपण ती गोष्ट फेस करायला रेडी असलो पाहिजे. एकच गोष्ट माझ्या मनात होती. तर मी 2021 मध्ये माझा सुरुवातीला माइंड स्टेबल केला की आपल्याला नक्की करायचं काय आहे. कॉम्पिटिशन असू दे, पण आपल्याला एकच सीट हवी असते.
तुम्ही मला सांगा, तुम्ही ग्रॅज्युएशनला असताना बँकिंगचं प्रिपरेशन सुरू केलं की ग्रॅज्युएशन कंप्लीट
मी ग्रॅज्युएशनला असतानाच क्लासेसमध्ये आली होती इथे.
आले होते? बरोबर, हां,
त्यानंतर
काय
ग्रॅज्युएशनला असतानाच आली होती, कारण मला माझं एक एम होतं की मला 21 वर्षाच्या आधी आधी सगळ्या काही गोष्टी क्लिअर करायची आहे,
ठरलेलं होतं, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन मध्ये डिसाइडेड होतं की आपल्याला जायचं कुठं आहे,
बँकिंगच करायची आहे. कारण मला एक गोष्ट माहिती होती की बँकिंगच्या एक्झाम फ्रिक्वेंटली होत राहतात आणि त्याची सिलेक्शन प्रोसिजर खूप इझी आहे, म्हणून
फ्रिक्वेंटली होतं. आणि एक म्हणजे एकासारखी गोष्ट आहे सांगण्याजोगती की कोरोनाच्या काळात सुद्धा एक्झाम चालूच होत्या बँकिंगच्या, म्हणजे अदर प्रत्येक सेक्टर बंद होतं पण बँकिंगच्या एक्झाम होत होत्या.
झाल्या. फक्त बँकिंग असं एक सेक्टर होतं की ज्यांनी एक्झाम घेतल्या आणि सिलेक्शन पण झाले, जॉईनिंग पण दिली.
हा, बँकिंग सिलेक्शन सुद्धा दिले त्या काळामध्ये, जॉईनिंग पण दिली त्या काळामध्ये.
हां, विदिन 1 इयर जर तुम्ही म्हणजे एक्झाम चालू व्हायच्या विदिन 6 मंथ तुम्हाला जॉईनिंग भेटते. एक बँकिंगच एक असं सेक्टर आहे की म्हणजे तुमचे सगळे स्वप्न पूर्ण होतात तिथे.
बरोबर, असं सेक्टर आहे की बरोबर, फास्ट ग्रोईंग सेक्टर आहे म्हणजे.
बी it की फायनान्शियल आहे, स्टेबिलिटी येते, तुम्हाला वर्क लाईफ बॅलन्स पण मिळते, सगळ्या गोष्टी, आणि टेन्शन कुठल्या गोष्टीचं नसते.
बरोबर,
जसं तुम्ही बँकेच्या बाहेर पडता त्यानंतर तुमचा बँकेशी कोणताच संबंध येत फक्त
संबंध नाही, म्हणजे कस्टमर तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट नाही करतील किंवा आपलं
हां, म्हणजे आपला पर्सनल चॉईस आहे की आपण बँकेच्या बाहेर पडलो, आपल्या हातात सिस्टीम नसते.
हा, तुम्हाला वेळ द्यायचा आहे किंवा नाही द्यायचा. बरोबर.
सिस्टीम जेव्हापर्यंत आपल्या हातात असते तेव्हापर्यंतच आपण कस्टमरला मदत करू शकतो.
पण काम. बरोबर.
त्यानंतर आपला आणि बँकेचा काही संबंध राहत नाही.
समज.
म्हणजे संबंध ठेवायचा की नाही ठेवायचा ते आपल्यावर असते, पण वर्क लाईफ जर बॅलन्स करायचं असेल तर तुम्ही बँकिंग सेक्टर निवडू शकता.
हा आपलं पर्सनल आहे. हम्म, हम्म, हम्म. चांगलं सेक्टर आहे.
खूप.
तर तुम्ही ग्रॅज्युएशनच्या दरम्यान समजा बँकिंगला सुरुवात केली है ना?
हां, सुरुवात केली म्हणजे मी क्लासेस जॉईन केले. मला एक तो ॲटमॉस्फिअर पाहिजे होता की कसं करायचं आहे, म्हणजे मी रेडी राहिली पाहिजे.
बरोबर. बरोबर.
जशी माझी ग्रॅज्युएशनची एक्झाम संपते तसं मला हे चालू करायचं होतं.
बरोबर.
विदिन 6 महिन्यात मला ही गोष्ट माहिती होती, कारण मी युट्यूबवर खूप म्हणजे ते बघितलं की सिलेबस कसा असतो, लोकांनी लोकांनी काय केलं, मला काय करायचं आहे, त्या गोष्टी मी पूर्ण बघितल्या. त्याच्यानंतर मी क्लासेस जॉईन केले आणि क्लासेस मला माझ्या एक्झाम ग्रॅज्युएशन
तर तुम्हाला SVBT क्लासबद्दल कोणी सांगितलं होतं आपलं समजा?
SVBT क्लासबद्दल मी अशीच इथून कॉलेजला जायची तेव्हा मला नवीन बोर्ड दिसलं, म्हणजे तेव्हा जस्ट क्लासेस चालू झाले होते आपले.
अच्छा, बॅनर्स बघून समजा. हा हा हा.
तर मी असंच इन्क्वायरी करायला आली तर मला इथली फीस पण कमी होती, खूप सारे स्टुडंट पण होते, मी माझ्या मैत्रिणी पण होत्या त्याच्या आधी.
बरोबर.
तर मी असं डिसाईड केलं की चला आपण ॲटलिस्ट चालू तर करून देऊ.
हम्म,
मग इथे आल्यावर मला माहिती पडलं की इथेच म्हणजे असं ॲटमॉस्फिअर आहे की जे स्टुडंट आहे इथे अर्निंग प्लस लर्निंग दोन गोष्टी होत्या.
हम्म.
म्हणजे इथे जे स्टुडंट शिकत आहे, अभ्यास करत आहे, तेच गोष्ट त्या स्टुडंट इथे शिकवत पण आहे, दोन्ही गोष्टी.
शिकवत पण आहे, जॉब पण आहे.
हा, तर ही गोष्ट मला खूप आवडली.
बरोबर. तर आपल्या इथले मोस्ट ऑफ the टीचर समजा जॉईनिंग पण झालेले आहे.
हा.
नवीन नवीन टीचर. तर मग कोरोनाच्या काळात तुम्ही समजा तुमचा स्टडी सुरू ठेवला है ना? तर पूर्ण वेळ तुम्ही स्टडीलाच फोकस केलेला आहे है ना?
सुरुवातीला खूप हे झालं की म्हणजे कसं करायचं, काय करायचं, कारण एकदम मी पूर्णतः अभ्यास सोडला होता आणि अचानक 10-10 घंटे, 12-12 घंटे अभ्यासात शिफ्ट नाही होऊ शकली.
शिफ्ट हा.
तर मी बसायची, घेऊन बसायची, माझा अभ्यास नव्हता होत पण मी घेऊन बसायची.
हम्म. म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही बघितलं की आपला.
म्हणजे ऍटलिस्ट आपल्याला ते बसायची सवय झाली पाहिजे.
हा हा.
अभ्यास आपण नंतर करू, आपण ऍटलिस्ट बसू. बसून मी खूप मोटिवेशनल व्हिडिओ बघितले, motivational in the sense success story.
बरोबर. हम्म.
Success story मी ऐकून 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 पाठ झाल्या होत्या माझ्या.
Success story जे आहे.
म्हणजे तो एक सुरुवात माझी मी अशी केली ना, त्या सुरुवातीचा पण माझ्या सक्सेसवर खूप इम्पॅक्ट झालाय.
हम्म, हम्म. मला सांगा की आता बरेच असे पोरं आहे जे दोन दोन तीन तीन वर्षापासून अभ्यास करत आहे. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे सक्सेसफुल पर्सन आणि अनसक्सेसफुल पर्सन मध्ये काय डिफरन्स असतो असा का बरं सक्सेसफुल नाही होऊ शकत?
मला असं वाटतंय तो एक माइंडसेटचा डिफरन्स असतो, बाकी काही नाही.
माइंडसेटचा डिफरन्स आहे.
कारण अभ्यास मी करत आहे, अभ्यास तो व्यक्ती पण करत आहे.
ते पण करत आहे. हा, म्हणजे दोघंही मेहनत करतात बरोबर.
उलट होऊ शकते माझ्यापेक्षा जास्त, कारण 3 वर्ष झालाय, जास्त अभ्यास झाला असेल जास्त, पण एक माइंडसेट असतो की नाही मला करून सोडायचं आहे.
मात्र एकाचं सिलेक्ट कदाचित तो जास्त करत असेल. हा. म्हणजे तुमचा माइंडसेट काय होता या बाबतीत?
पण माझा माइंडसेट असा होता की मला 21, म्हणजे एक गोष्ट सांगते, मी घरी माझी ताईला खूप मी रिस्पेक्ट देते.
हा. ऍडमायर करतो समजा.
हा, ते खूप म्हणजे माझ्या सक्सेसचा एक 50% 60% तिचं कॉन्ट्रीब्युशन आहे.
हा. भाग बनवू आपल्याला. हा. हो.
तिने मला, तिच्यासमोर मी अशी गोष्ट केली होती की ताई मला 21 वर्षाच्या आधी मी जॉब घेऊन दाखवेल, म्हणजे गव्हर्नमेंट जॉब.
हम्म, हम्म. लागायचं असतं. हा.
मग कोरोना चालू झाला, मी खूप टाइमपास करत होती. मी TV बघत होती, मी नवीन नवीन पदार्थ बनवायची, मी मैत्रिणींशी भेटायची.
सर्वांनीच केले त्या गोष्टी, किराणा संपत.
हां, तर मग ताईने ही गोष्ट ऑब्झर्व केली, म्हणजे 5-6 महिने तरी. मग तिने मला एक टॉन्ट मारला, तू तर म्हणाली होती म्हणे की तू 21 वर्षाच्या आधी गव्हर्नमेंट जॉब घेऊन देशील, तुझं तर 21 म्हणजे 20 वर्षाची कंप्लीट झाली, बड्डे झाला, आता 22वा बड्डे येईल.
जॉब घेऊन गव्हर्नमेंट जॉब घेऊन कंप्लीट झालं आता.
मग ती गोष्ट मला इतकी टोचली की मी एक दिवस पूर्ण विचार केला की मी करत काय आहे,
म्हणजे नेमकं आपलं काय सुरू आहे बाबा.
काय चालू आहे. आणि जर मी ह्या गोष्टी जर मी पूर्ण करू शकत नाही तर मी माझ्या ताईच्या डोळ्यात माझा रिस्पेक्ट गमावेल.
म्हणजे पडून जाईल समजा खाली.
हा, म्हणजे कोणती तरी गोष्ट तुम्हाला ट्रिगर केली पाहिजे.
बरोबर.
तुम्ही इगोवर घ्या,
हा, असा पॉझिटिव्ह इगो असलेला बेटर आहे.
पॉझिटिव्ह इगो घ्या की मग म्हटलं नाही आता चालू करायचंय. 1 जानेवारी पासून अशी लागली मी, म्हणजे ही गोष्ट मला डिसेंबर महिन्यात ट्रिगर केली. म्हटलं
मग तुम्ही डिसाईड केलं की आपल्याला या वर्षी आता जॉब घ्यायचाच आहे.
तरी आपण डिसेंबर एन्जॉय करू. 1 तारखेपासून नवीन वर्षाची सुरुवात आपण अशी करू धमाकेदार, म्हणजे त्या दिवशी थांबायचंच नाही.
बस आता मग थांबायचंच नाही तिकडे.
आणि मी तेव्हापासून इतकी जोमानं अभ्यासाला लागली. मे महिन्यापर्यंत मी म्हणजे कुठेच कुठेच काही कोणतीच गोष्ट केली नाही, ना लग्न केलं ना मी कोणाला भेटायला जायची.
मागे पलटूनच नाही बघितलं म्हणजे कुठे गेले किंवा काही.
मी त्या म्हणजे माझा स्टेबल राहण्यासाठी मी 10 मिनिटं मेडिटेशन करायची. माझं सकाळी उठून एक्सरसाइज नव्हती होत, तर मी संध्याकाळी 5 ते 6च्या मध्ये एक्सरसाइज करायची.
एक्सरसाइज करायचं.
त्याने आपल्या माइंडसेटवर आपण फिजिकली आपला डोपामाइन रिलीज होते जेव्हा आपण एक्सरसाइज करतो, हॅपी हार्मोन जो आहे त्याच्यामुळे मला एन्जॉय करायची मी.
हा, रिलीज होते. हा, जेव्हा आपण एक्सरसाइज करतो तर थोडं हॅपी हॅपी हार्मोन्स हे होतात. हा,
त्याच्यात सोबत मी गाणे पण ऐकायची, त्या 1 तास मी स्वतःला द्यायची.
हा, एका तासात समजा आपण वॉकिंग किंवा समथिंग करून राहिला आणि लिसनिंग वगैरे म्युझिक वगैरे चालू.
हा, आणि त्याच वेळेत मी घरच्यांशी पण बोलायची. मला जो म्हणजे जसं चहा घेतल्याने मला रिलॅक्स वाटते, मी संध्याकाळी चहा घेऊन घ्यायची.
मग हा चहा घ्यायचा
सोबत मी हेल्थवर पण आपल्या हेल्थ सोबत कॉम्प्रोमाइज नाही करायचं, कारण जर तुम्ही काही पण खाताय, काही पण किती वाजता उठत आहे, काहीतरी वेगळंच खाताय, तुम्ही भात जास्त खाताय, त्याच्यामुळे तुम्हाला झोप येईल.
लक्षात. बरोबर, म्हणजे रोजचा अर्धा पाऊण तास तुम्हाला देणं. रोज.
त्या गोष्टी तुम्ही सगळ्या ऍडजस्ट केल्या पाहिजे. त्या पण मनातल्या मनात सगळ्यांना सांगून सांगून जर तुम्ही गोष्टी केल्या ना तर त्याचा पसारा होऊन जाते आपल्या मनात.
नाही नाही, ते तर मग त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट जास्त होईल.
हा, स्वतःशीच बोलायचं, माझं स्वतःशीच बोलणं असायचं.
ते आपण स्वतः सेल्फ मॅनेजमेंट ज्याला म्हणू आपण, सेल्फ मॅनेजमेंट असं.
मी जशी मी झोपेतून उठली तेव्हा तसं माझं स्वतःशी बोलणं चालू होतं. मी कोणाशी नाही बोलायची, माझं मनच मला उत्तर द्यायचं, माझ्या मनालाच मी प्रश्न करायचे.
प्रश्न करायचे आणि ते तुम्हाला सोल्युशन करायचं. तसं म्हणजे हा जो तुमचा प्रवास होता समजा एका वर्षाचा, म्हणजे काय त्यामध्ये अशा अडचणी आल्या ज्या तुम्हाला असं कधी असं झालं असेल की बाबा छोड दो ये सब, नहीं होगा, या फिर कोणी सपोर्ट केला तिथे?
मला असं म्हणजे जेव्हा झालं होतं, जेव्हा माझा RRBचा या रिझल्ट नाही आला, POचा इंटरव्ह्यू नाही, खूप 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 अभ्यास केला होता आणि पहिलीच माझी RRBची प्री निघाली, त्याच्यानंतर पहिलीच मेन्स पण निघाली.
पीओचा इंटरव्ह्यू दिला होता. हा, बरोबर. फर्स्ट इंटरव्ह्यू होता. हा. मेन्स पण निघाला.
मग मी एक म्हणजे तो जो असते ना की सॅटिस्फॅक्शन की झालं आता माझं इंटरव्ह्यू पर्यंत, हा इंटरव्ह्यू पर्यंत पोचली.
हा हा, म्हणजे अब करने की जरूरत नाही
पहिल्याच ह्याच्यात सगळेजण मला ॲप्रिशिएट करत होते की पहिलीच एक्झाम आहे, होऊन जाईल, होऊन जाईल.
करायला लागेल, बरोबर. आणि तू क्रॅक केली, आता तर तुझं होऊनच जाते बाबा.
आता लोकांचं बोलणं असते की होऊन जाईल, आता ते आपल्याला निगेटिव्ह नाही बोलू शकत.
हम्म, हम्म. बरोबर.
सगळेजण म्हणत होते होऊन जाईल. मग मी पण तसंच केलं की होऊ शकते आपलं, आता आपण अभ्यास होतच नव्हता माझा अभ्यास की आपण अभ्यास करायला पाहिजे की होऊनच जाईल, 1 जानेवारीला रिझल्ट येईल.
ग्राह्य पकडलं. हा, इथपर्यंत पोहोचलो बाबा. म्हणजे ते एका माइंडसेट मध्ये चाललं तुला. हम्म,
आणि 1 जानेवारीला रिझल्टच नाही आला, मला मेन्समध्ये कमी मार्क्स भेटले. तेव्हापर्यंतही मी अभ्यास बंदच केला होता.
हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतर IBPS clerk होती मेन्स IBP.
हा.
मग मी माझी इच्छाच नव्हती IBPS clerk मेन्सला जाईल की आता आपला अभ्यास पण नाही आहे, हां
हम्म. म्हणजे बाबा इथे नाही झाला, आता हे होणं काही शक्य नाही, म्हणजे निगेटिव्ह माइंडसेट.
काही शक्य नाही, कारण अभ्यासच नाही नव्हता. ऑगस्टपासून मी अभ्यास सोडला होता, म्हणजे RRB POचा जेव्हा मेन्स झाली ऑगस्टमध्ये, त्याच्यानंतर मी अभ्यास सोडला होता. मी इंटरव्ह्यूची प्रॅक्टिस केली भरपूर की आता इंटरव्ह्यू होते, आता आपण रिझल्टची वाट पाहू.
बरोबर.
पण त्याच्यानंतर IBPS clerk आला, तो झाला नाही, IBPS clerk आला. मग माझ्या मित्रमैत्रिणींनी जबरदस्ती मला पाठवलं की चल ॲटलिस्ट चल.
सांगितलं की चाललं चाल बाबा, हा होईल नाही होईल तो नंतरचा पार्ट आहे.
हां हां तर दिला एक्झाम, खूप हार्ड होता. सगळेजण म्हणत होते निघणार नाही, निघणार नाही.
डिफिकल्ट.
म्हटलं ठीक आहे, निघाला तर निघाला, आपण 1 एप्रिल नंतर पुन्हा अभ्यास करू.
निघाल नाही निघाल. अभ्यास.
1 एप्रिलचा रिझल्ट येऊ द्या, मग आपण चांगली तयारी नवीन फायनान्शियल इयर बँकिंगच्या लँग्वेजमध्ये.
हम्म. नवीन पॅन. बँकिंग नुसार आपला हा 1 एप्रिलला रिझल्ट लागतात सर्व आणि त्यानंतर मग आपण बघूया.
हां, तर मग 1 एप्रिलला रिझल्ट येऊन गेला की you have been shortlisted for Bank of India.
हम्म. हम्म.
तर त्याच्यानंतर इतकी इतकी खुशी झाली की म्हणजे मला असं वाटतं की ती जी एक्झाम निघाली ती कशामुळे निघाली, जो मागचा 6 महिन्याचा जो अभ्यास होता माझा, त्या अभ्यासावरती एक्झाम.
अभ्यास होता, हा. त्या अभ्यासाच्या बेसवर निवडून
कारण लोकांना फक्त इंग्लिशमध्ये प्रॉब्लेम गेला तिथे आणि GK मध्ये गेला, कारण त्या एक्झाममध्ये GK 6 महिन्याच्या आधीच विचारलं होतं आणि ते माझं झालेलं होतं.
आधीचे विचारलं आणि ते तुमचं झालेलं होतं, <laughs> तो तुमचा फायदा झाला. बरोबर. म्हणजे RRB PO साठी जी मेहनत घेतलेली होती, म्हणजे आपलं जे कर्म आहे कधी वेस्टेज जात नाही, कर्माचं तुमचं फळ तुम्हाला मिळते.
ती IBPS क्लर्कमध्ये कामी आली. अभ्यास केलेला कधीच वाया जात नाही.
म्हणजे अभ्यास म्हणा किंवा कशाही बाबतीत जेव्हा आपण मेहनत घेतो तर ते कुठं ना कुठं आपल्याला नक्कीच त्याचं फळ मिळते, म्हणजे मिळते.
मिळते. हम्म,
कर्म कधी वेस्ट नाही जात, ही गोष्ट खूप महत्वाची आहे, है ना.
हम्म, हम्म,
तर आता जे तुमची लाईफ आहे समजा, म्हणजे आता तुम्ही मुंबईमध्ये, तर काय म्हणजे असं वाटलं की बुवा आपण एकदम, I think तुम्ही परतवाडा इकडचा का परतवाड्याचा, मग एकदम आता मेट्रो सिटीमध्ये, तर काही मुलं म्हणजे काही जणांना ती पण एन्झायटी राहते की म्हणजे जो एक कम्फर्ट झोन राहतो तो ब्रेक होऊन जाईल बाबा, म्हणजे करायचं तर असते पण नेमकं ठरलेलं नसते, कोणा मित्रांनी सांगितलं किंवा कोणतरी सांगितलं म्हणून बँकिंगमध्ये उतरला आणि मग त्याला माहित पडते की अरे यार ऑल ओव्हर इंडिया मिल सकता है, कुठेही आपल्याला पाठवू शकतं.
हम्म. हा, परतवाड्याची. हा हा. हम्म, हम्म, हम्म,
मग ते जे राहते किंवा मग आता तुम्हाला जसं मुंबईला पाठवतात, तो काय एक थोडासा चेंजेस काही जाणवला?
हम्म. सुरुवातीला मला ह्या गोष्टीची आयडियाच नव्हती. मला एक गोष्ट माहिती होती की ऑल ओव्हर इंडिया मिळते, पण मला दुसरी गोष्ट ही माहिती होती की मुलींना जवळ देतात.
हम्म. बरोबर. बरोबर.
म्हणजे आणि मी ह्या गोष्टीमध्ये कधी जास्त डीपमध्ये जायची गेलीच नाही की मुलींना देतात, मुलींना नाही देत.
नाही, पडलेच नाही, डोकंच नाही घातलं. हा. हम्म.
मग जेव्हा मला सिलेक्शन झाल्यानंतर झोन अलॉट झाला मुंबई साऊथ, मग मी खूप घाबरले की मी मुंबईला, मी आजपर्यंत कधी ट्रेनमध्ये पण बसली नव्हती त्याच्या आधी, मी कशी जाणार आणि ओळखीचं कोणीच नव्हतं.
हम्म. मुंबईला कसं टेकणार बसले. हम्म.
मग मी प्रयत्न केले झोनल ऑफिसशी कॉन्टॅक्ट करू दे, हेड ऑफिसशी कॉन्टॅक्ट करू दे की मला ॲटलिस्ट हां इकडे द्या.
हम्म. इकडे द्या बाबा कुठेतरी. हा.
तर माझ्या घरचे, माझे एक आजोबा होते, त्यांनी मला सांगितलं की जाऊन ये, मुंबईचा अनुभव घे, वापस येऊन जा.
हम्म. बरोबर. हा, एक वेळा आता कुठं ना कुठं जाणंच आहे. म्हणजे 3 वर्ष जर तुम्ही तिथे काढून घेतले तर मला असं वाटतंय हा.
हां, एकदा मेट्रो सिटीमध्ये गेल्यानंतर इकडे भारी जाणार, तिथे इतकं छान काम आहे.
हा, तो एक फायदा आहे.
म्हणजे इकडच्या बँकमध्ये काय असते, कस्टमर येतात कॅश काउंटरला 100 200 असे, तिथे इतकं शिकल्या जाते, इतकं शिकल्या जाते.
हा, इकडे करोडातले वर चालतात.
वेट तुम्ही मला इथे असताना खूप इच्छा व्हायची की मला डीमॅट आलं पाहिजे, शेअर्समध्ये आलं पाहिजे, पण इथे गाईड करायला कोणी नव्हतं, गाईड करायला होतं पण समजत नव्हतं, कारण आपण ते कधी प्रॅक्टिकली केलेलंच नाहीये.
आलं पाहिजे. हा, शेअर मध्ये आलं. समजत नाही गोष्ट. बरोबर.
तिथे मी डीमॅट हँडल करते, तिथे मी म्हणजे जे लोक एक्सपर्ट आहेत त्या क्षेत्रात, त्या लोकांना मी आता मदत करत आहे.
हम्म. अच्छा. हा, मेट्रो सिटीचा एक तो खूप प्रभाव पडतो.
म्हणजे बघा ना तुम्ही अशी लाईफ कशी शिफ्ट झाली आहे.
त्या समजा छोट्याशा याच्या टाउन वरून आपण एकदम मेट्रो सिटीमध्ये गेलो. पण इथं घाबरण्याजोगती गोष्ट नाही आहे. आपल्या इथे आधीचे जे विद्यार्थी लागले त्यांचा एक एक्सपिरियन्स आहे की अशा ठिकाणी जर आपलं पहिलं होऊन गेलं तर तिथला जो एक ऑरा राहतो ना, तो म्हणजे आपली इकडे ट्रान्सफर झाल्यानंतरही इकडचे लोक पण ते मेंटेन करतात की अरे नाही भाई, मेट्रो से आया, हा मुंबई से आया है.
तो सेम मेंटेन ठेवतात की बाई मुंबईमधून आले.
म्हणजे त्याची रिस्पेक्ट मी तर म्हणतो की मॅनेजरपेक्षा जास्त होऊन जाते की इसको नॉलेज आहे भाई, है ना.
खूप खूप.
म्हणजे तितकं तिथं म्हणजे जिथं आपल्याला काम आहे तिथं आपल्याला शिकायला सुद्धा मिळते. हा सुद्धा आपण एक.
तर मी त्या गोष्टीला पॉझिटिव्ह घेतलं की मला जास्त दिवस नाही राहायचं आहे, मला पार्ट म्हणून घेतलं, एक लाईफ म्हणून, लाईफ आहे आपली तिथे मुंबई, लाईफचा पार्ट आहे मुंबईमध्ये, तेवढ्या तेवढ्या काळासाठी आपल्याला राहायचं ते तिथे एन्जॉय करून घ्या, तिथे आपण काम पण शिकू, तिथे आपलं बाकीचे एन्जॉय पण करू, कारण मुंबई कनेक्टेड आहे सगळ्या गोष्टींशी, तिथे आपण एन्जॉय फिरू पण शकतो, सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर पण करू शकतो.
हम्म. बरोबर. 3 वर्षानंतर ट्रान्सफर भेटणार आपल्याला. बरोबर. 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 आता अजून एक माझा प्रश्न आहे की आता काही मुलं समजा लेट लागतात, कमी वयात लागण्याचे फायदे काय आहेत?
कमी वयात लागण्याचे फायदे एक तर तुमच्या सॅलरीवर पण असते.
काही जण विचार करतात की ठीक आहे बाबा, आता सगळं ग्रॅज्युएशन झालं, थांबा 2 वर्ष एन्जॉय करू मग लागू.
नाही, मी 21 वर्षाची होती म्हणजे मला 39 इयर्सची सर्व्हिस भेटली, आणि बाकीचे लोक 28 28 29 मध्ये लागतात, तर त्यांची 31 30.
हम्म. 31.
तो जो शेवटचा जो जेव्हा आपण रिटायर होत, जेव्हा तो जो सॅलरी आणि ग्रॅच्युटीमध्ये जो फरक पडेल तो करोड्समध्ये असेल.
हम्म. बरोबर.
आणि आता हा
ट्रिमेंडस मोठा फरक पडतो जर आपण लेट जॉईन होतो समजा.
खूप आता सध्याच्या सॅलरीचं पण नुकसान होत आहे.
बरं, नुकसान काय आहे? म्हणजे सध्या म्हणजे तुम्ही जसं आता 21 वर्षाच्या वयात लागले, तुम्हाला असं वाटतं का काही नुकसान झालं म्हणून तुमचं?
हा, थोडं मला सुरुवातीला वाटलं, कारण मी मॅच्युअर नव्हते की डायरेक्ट घरातून मुंबईला गेली, एकदम कस्टमर हँडल करायची सवय नव्हती, लोकांमध्ये बसण्याची उठण्याची सवय नव्हती, कारण घरी असताना आपण एकलकोंड होऊन जातो अभ्यास करत करत.
हा, म्हणजे इनफ मॅच्युअर तेवढं मुंबईला. हम्म, हम्म. हा, मग एकल कोंडून जातो, बरोबर आहे. आता लोकांमध्ये राहणं आहे, सर्वांसोबत काम करणं आहे.
हा, आणि सुरुवातीला म्हणजे अचानक ते लोक इंग्लिश बोलायचे, म्हणजे बँकमध्ये गेली नव्हती मी.
हम्म, हम्म, हम्म.
बँक म्हणजे आपल्या इकडच्या बँकमध्ये मी कधी गेली नव्हती, कारण कधी गरजच नाही पडली ते सेक्टर कसं आहे अनुभवायची.
पण बघितलं, पण आपण एवढंही नाही बरोबर. हम्म,
तिथं गेल्यानंतर पर्सनली एक्सपिरियन्स केल्यानंतर कुठेतरी वाटायचं आपण या छोटा आहे ह्या लोकांपेक्षा, थोडंसं अजून 2-3 वर्ष झालो असतो तर आपण मॅच्युअर झालो असतो.
हम्म. अच्छा.
पण ती गोष्ट 6 महिन्यानंतरच निघून गेली.
निघून गेला. तो जो एक निवडून जाणं होता तो निघून गेला.
आणि बँकिंगमध्येच नाही, तुम्ही कोणत्याही सेक्टरमध्ये जा तर तुम्हाला 5 ते 6 महिने जड जातीलच.
ते तर राहणारच आहे. आता मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही वयाच्या 24व्या वर्षी जरी गेले असते तर कदाचित तुमचा फर्स्ट एक्सपिरियन्स तोच राहिला असता.
हम्म, हम्म,
कारण आज मेट्रो सिटी आणि आपल्या इथली लाईफमध्ये ट्रिमेंडस मोठं अंतर जाणून पडलं.
हम्म,
तिकडची प्रोफेशनलिझम किंवा बाकी गोष्टी किंवा तिथल्या लोकांचा जो शेड्यूल वगैरे आहे.
हम्म,
आता तुमची तर ब्रांचही खूप चांगल्या एकदम हायर एरियामध्ये आहे, तिथलं तर पूर्ण क्राऊडच समजा
हम्म. बॉलिवूडमधले जे सेलिब्रिटी आहे ते आमचे कस्टमर.
कस्टमर्स आहेत. हा, तेच ना, तिथे ते मलबार मलबार ना.
हा, जुही चावला वगैरे, अक्षय खन्ना.
हा, हा, यांचे अकाउंट्स आहेत तुमच्याकडे.
हा, त्यांना पर्सनली भेटायचा अनुभव आला या.
ते तशी सोसायटी पण. अरे वा, चांगलं आहे. तर आता माझा दुसरा प्रश्न असा आहे की तुमची जी पहिलीची लाईफ होती, म्हणजे इंडिव्हिज्युअल लाईफमध्ये आणि एक समजा इंडिपेंडंट लाईफमध्ये काय डिफरन्स तुम्हाला जाणवतो?
सुरुवातीची लाईफ म्हणजे लाईफच नव्हती, काही जगायचंच नाही, काही पण कोणती गोष्ट डोक्यात आली तर ती डोक्यातच राहू दे.
हम्म.
आता मला असं वाटलं मला कपडे घ्यायचे आहे, मी लगेच
बरोबर, म्हणजे कोण आपण जाऊन घेऊ शकतो.
मला गाडी घ्यायची आहे, बँकिंगमध्ये बँकेत सिम्पल इंटरेस्टवर लोन भेटते.
ठीक आहे, बँक आहे, आपली बँक आहे. <laughs> बरोबर.
मला घर घ्यायचं आहे, घर पण स्वस्त दरात मिळते. म्हणजे माझ्याकडे पैसा नाहीये पण मी लोन घेऊ शकते, माझीच बँक आहे
हा, बरोबर. माझी बँक आहे. <laughs> चांगलं.
आणि मला माहित आहे की मला दर महिन्याला पगार माझ्या अकाउंटमध्ये पडणार आहे, सिक्युरिटी राहते.
सिक्युरिटी राहते किंवा इतकं पेमेंट येणारच आहे, म्हणजे आपण आधी खर्च करू शकतो आणि तेवढं या तारखेला येणार, आणि लोकही ट्रस्ट करतात आपल्यावर की बाबा याला भेटणार आहे, हा परत करेलच.
हम्म, हम्म. आणि बँकमध्ये असल्याच्यानं आणखीन जास्त ट्रस्ट वाढते की हा
फॉर एक्झाम्पल, जास्त ट्रस्ट आहे की तो काही जाने वाला नाही आहे. <laughs> तर म्हणजे आता जे आहे समजा तुमची लाईफ ती पूर्णपणे आधीच्या पेक्षा डिफरंट चेंज झालेली.
चेंज झालेली आहे. आणि लोकांचा पण दृष्टिकोन इतका बदलला आहे की म्हणजे मला असं वाटतं की हे लोक 6 महिन्यांआधी काय बोलायचे आणि ह्याच लोकांचं आता म्हणजे फक्त आपल्या आपल्या सक्सेसमुळे.
दृष्टिकोन हा. हम्म. 6 महिन्यानंतर किती बिहेवियर चेंज होऊन जाते. बरोबर.
आणि ती गोष्ट मी जवळून जवळून बघितल्या आहेत सगळ्या.
हम्म. तर म्हणजे जसं आता कुठल्या प्रोग्राम मध्ये गेलो, कुठे गेलो, तर त्याचं एक तुम्हाला डिफरंट हा, आली नाही का बा, कधी आली, कधीपर्यंत आहे, काही सुट्टी टाकून आली का, किती दिवसाची सुट्टी आहे, म्हणजे
इम्पॉर्टन्स मिळते की ही आली नाही का, ही कधी आली, कधी येणार आहे. हा, हा, म्हणजे आपण फोकस मध्ये असतो कार्यक्रमाच्या कोणत्याही.
फोकसमध्ये असतो समजा एखाद्या कार्यक्रमात गेलो तर. हा? विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिताल समजा जे मुलं आता थोडं छोट्या मोठ्या गोष्टीत स्वतःचं मन गुंतून बसतात की ठीक आहे बाबा याच्या मागं लागले त्याच्या मागं लागले, त्यांना एक तुम्ही काय तुमच्याकडनं संदेश देऊ इच्छिता?
मला असं म्हणायचं आहे, तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण तुमची फर्स्ट प्रायोरिटी तुमचा जॉब असला पाहिजे.
म्हणजे फर्स्ट इम्पॉर्टंट म्हणजे तुम्ही पहिले नोकरी घ्या आणि मग तुम्हाला काय करा कोणाला काही घेणं देणं नाही आहे,
त्याच्यानंतर तुम्ही काही पण करा. जर तुम्ही त्याच्या आधी गेले तर 10 लोकांचे 10 बोलणे तुम्हाला 10 लोक ऐकावं लागतील आणि लोक ऐकवतील म्हणजे ऐकवतील.
ऐकावं लागतं, त्याच्यापेक्षा न गेलेलं बेटर. आणि कोरोनाने आपल्याला एक खूप चांगली गोष्ट शिकवली की कोणी नसलं तर कोणाला काही फरक पडत नाही बाबा.
जेव्हा तुम्ही फरक पडत नाही,
म्हणजे तू जर 6 महिने 8 महिने कुठे नाही गेला तर कोणी काही तुम्हाला विचारणार नाही आहे, काही फरक पडणार नाही आहे.
काहीच फरक नाही पडत.
पहिले 8-10 महिने समजा आपण जर आपल्या गोलवर फोकस केला आणि नंतर तर मग बाकी गोष्टी चालूच राहील.
आणि 8-10 महिन्याचीच गोष्ट आहे. जे लोक आपल्या लाईफमधून गेली ते लोक आपल्या लाईफमध्ये परत येतील,
बरोबर आहे. स्वतःहून फोन करून कनेक्ट करून येते. <laughs> मी आता बऱ्याच विद्यार्थ्यांसोबत समजा कनेक्टेड आहे, ते त्यांचे अनुभव मिळतात है ना की बाबा.
मिळतात आणि येतात. हे प्रॅक्टिकल आहे गोष्ट. तर ही गोष्ट मी खूपदा अनुभवलेली आहे की आपण जेव्हा जेव्हा इंडिपेंडंट होतो तेव्हा लोक आपल्या मागे कसे धावत येतात.
बरोबर आहे, बरोबर. हम्म. बरोबर. म्हणजे जे पहिले आपल्याला अवॉइड करत होते.
आणि जॉब लागल्यानंतरही तुम्हाला असं वाटेल की सगळं सेटल झालेलं आहे. तर ही गोष्ट झाली, त्याच्यानंतर दुसरं तुम्हाला काहीतरी उद्देश ठेवावा लागेल, काही ना काही लाईफमध्ये चालूच ठेवा.
हम्म. काही ना काही तर चालूच राहणार आहे. बरोबर आहे, चालूच राहणार आहे. हा, पण एक फर्स्ट आपलं आहे की आपण फायनान्शियली स्टेबल व्हायला पाहिजे.
आपण डिपेंडंट स्टेबल झालो. ते 30,000 असो, 40,000 असो, क्लर्क असो की ऑफिसर असो, सगळे ते सॅटिस्फाय करून टाकते मी.
बाकी प्रॉब्लेम तो लाईफ आहे, तो प्रॉब्लेम तर चालू राहील, ते तर आहे.
म्हणजे असं वाटू नका देऊ की क्लर्क आहे म्हणून सॅलरी कमी आहे.
बरोबर. बँकिंगमध्ये क्लर्कचा जॉब तो सर्वात चांगला जॉब आहे,
सर्वात चांगला जॉब आहे क्लर्कचा, खूप सुखी आहे क्लर्क.
नाही का? सर्वात सुखी आहे. काही लोक असं विचारतात की बाबा डिमोशन घेता येते का?
नाही नाही, हो हो, क्लर्क ऑफिसर झाल्यानंतर डिमोशन पण घेतात.
<laughs> म्हणजे असे काही जणांचे क्वेश्चन आहे की बाबा क्लर्कवर येता येते का, म्हणजे क्लर्कहून ऑफिसर होता येते, <laughs> ऑफिसरहून नाही येत. आणखी काय फॅसिलिटीज म्हणजे बँकिंगमध्ये सध्या तुम्हाला मिळत आहे? रेंट वगैरे समजा जो आता मुंबईला राहता,
रेंट वगैरे नाही, HRA मिळतो.
HRA मिळतोय. हा, I think
salary अशी आहे की आपण आपलं सर्व करू शकतो जे आहे ते.
मॅनेज करू शकतो. बरोबर.
पण जर तुम्हाला वाटत असेल की सगळ्या गोष्टी बरोबर झाल्या पाहिजे या सॅलरीतूनच, मग तुम्ही प्रमोशन घ्या
प्रमोशन आता मला वाटतं 2-3 वर्ष.
आणि सगळं अवेलेबल आहे तुम्हाला.
हम्म,
म्हणजे आपल्या गरजेच्या गोष्टी कोणत्या असतात? घर, गाडी आणि आपल्या अकाउंटमध्ये बॅलन्स.
हम्म.
तर त्या गोष्टी सर्व बँक प्रोव्हाइड करते.
बरोबर. बँक प्रोव्हाइड करूनच राहिले, काही टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही.
अजून काय पाहिजे?
म्हणजे फायनान्शियली बँकेमध्ये लागल्यानंतर पुन्हा माइंड जो आहे आपला फायनान्शियली स्टेबल आहे, है ना?
Stable stable.
कशाचं टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही. मेन मुलांना जो आहे ना, दोन गोष्टी खूप एक प्रॉब्लेम जातो थोडा, एक जातो GK मध्ये आणि दुसरा इंग्लिशमध्ये. तर याचं थोडं प्रिपरेशन कसं तुम्ही केलं त्याबद्दल?
इंग्लिश तर माझी पण बरोबर नव्हती सुरुवातीला. मला द हिंदूचे म्हणा किंवा मॉक टेस्ट देताना म्हणा 7-7, 8-8 मार्क्स पडायचे 30 पैकी.
आर्टिकल्स वगैरे. हम्म, हम्म.
पहिली जी मॉक होती ना माझी, मी सगळ्यात पहिल्यांदा इंग्लिशची जी मॉक दिली त्याच्यात मला 7-7 मार्क्स पडले होते.
7 मार्क पडले.
मी खूप घाबरून गेली होती. मग त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे प्रत्येक गोष्टीला सोल्युशन आहे. तुम्ही जर घाबरून गेले, बसले रडत, तर काहीच होणार नाही. त्याच्यावर तुम्हाला सोल्युशन काढायचं आहे की मला आज 7 मार्क पडले, मग 7ला मी 10 कसे करेल, 12 कसे करेल, 15 कसे करेल.
10 कसे करेल, 12 कसे करेल.
तुमचं टार्गेट 25+ असलं पाहिजे.
बरोबर.
मग तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करा, ना की तुम्ही त्याच्यासाठी रडून राहिले की माझी मित्रांना सांगून राहिले, मैत्रिणी सांगून माझी इंग्लिश कच्ची आहे.
मग हे कमजोर आहे, ते कमजोर आहे, हा येतो होता. हा, बरेच जण क्वांट बद्दल रडतात, कोणी रिझनिंग बद्दल रडतात.
हां, तर
म्हणजे रिझनिंग मध्ये तर मोस्टली नाही भेटत, पण क्वांट आणि इंग्लिश साठी रडणारे भरपूर सारे लोक आहेत.
क्वांट माझं पण खूप खूप घाणेरडं होतं, पण मी त्या गोष्टीसाठी मला एवढं माहित होतं क्वांट नाही आहे, मला इंग्लिश येते, तर मी तिथे कव्हर करू शकते.
इंग्लिश चांगलं.
तर मी असं नाही की माझा इंग्लिश स्ट्रॉंग आहे तर मी इंग्लिशचा अभ्यास करणार नाही, मी जास्त इंग्लिशचा अभ्यास केला जेणेकरून माझी आधी प्रॅक्टिस झाली अजून चांगलं करायचं आणि वीक जो आहे त्याला त्याच्यावर दुर्लक्ष नाही करायचं, वीकला स्ट्रॉंग बनवायचा प्रयत्न
म्हणजे जो समजा आपला चांगला सब्जेक्ट आहे त्याला अजून चांगलं करा आणि बाकी गोष्टीकडे पण ॲव्हरेजली लक्ष राहिलं पाहिजे. स्ट्रॉंग बनवण्याचा प्रयत्न करा, त्याला अजून चांगलं करायचं, त्याला स्ट्रॉंग बनवण्याचा प्रयत्न करा.
करायचा. आणि जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी कराल तेव्हा तुम्हाला ऑटोमॅटिक मार्क्समध्ये इम्प्रूव्हमेंट दिसते.
म्हणजे इंग्लिशसाठी तुम्ही the Hindu reading केलं,
त्याच्यानंतर तुम्हाला आणखी द हिंदू, सुरुवातीला द हिंदू नाही केला मी, सुरुवातीला मी बुक्स वाचले, मोटिवेशन म्हणजे माझं दोन्ही काम व्हायचं, इंग्लिशचं पण काम व्हायचं, मला मोटिवेशन पण यायचं.
बुक्सवर इंग्लिश पण बरोबर.
ते the secret झालं, the power of subconscious mind झालं, या दोन्हीमध्ये माझा म्हणजे माझ्या माइंडला पण चालना भेटली, माझं इंग्लिश पण झालं आणि माझं वाचन पण झालं.
सबकॉन्शियस माइंड म्हणजे चांगले बुक्स वाचले. बरं.
त्याच्यानंतर मी इंडियन एक्सप्रेसवर आले, त्यानंतर मी द हिंदूवर,
इंडियन एक्सप्रेसची लँग्वेज थोडी हे आहे द हिंदूपेक्षा, the हिंदूची बेटर आहे.
थोडी द हिंदूपेक्षा इझी आहे.
तुमचे आयडियल पर्सन कोणी
आयडियल पर्सन तर माझी आई आणि ताई.
असं? आई आणि ताई.
हां, म्हणजे त्यांचा जो स्ट्रगल आहे त्यांच्या तो स्ट्रगल कमी करायसाठी म्हणून मला जॉब घ्यायचा आहे. आणि माझा स्वतःचा पण होता, पण माझ्यापेक्षा जास्त त्या दोघींचा होता.
बरोबर.
तो स्ट्रगल कमी करायसाठी म्हणून मला जॉब घ्यायची. आणि असं नाही की तुमचं एखाद्या व्यक्तीच असला पाहिजे.
म्हणजे समजा तुमच्या याच्या मागं परिस्थिती पण एक मोटिवेशन होतं आपण असं म्हणू. एक सांगू शकता काय साधारण परिस्थिती होती घरची समजा?
परिस्थिती अशी होती की माझे वडील नाही आहे, मी 3 वर्षाची असतानाच वडील गेले.
वडील नाही आहेत. वडील.
त्यानंतर सगळा सांभाळ माझ्या आईने केला. आई माझी अंगणवाडी सेविका आहे. आईचा जो पगार होता तो म्हणजे आम्हाला एज्युकेशन देण्यापुरता ठीक होता, पण आमच्या ज्या म्हणजे लाईफ जी आहे लक्झरियस लाईफ तेवढं नव्हतं.
तेवढं कमी पडायचं समजा, बरोबर. हा ना, एक सॅटिस्फॅक्टरी लाईफ ज्याला म्हणू आपण किंवा ती नाही ते समजू शकतो.
तो स्ट्रगल मी आईचा बघितला आहे. म्हणजे आम्ही काटकसरीने सगळ्या गोष्टी करायचो.
म्हणजे तुमची सख्खी बहीण ताई जी म्हणत तुम्ही मोठी मोठी ताई समजा.
हो हो,
अच्छा, दोघी बहिणी आहात तुम्ही आणि आई समजा, तिघींचा परिवार.
मोठी बहीण. हां.
हा.
तर त्यांचा पण म्हणजे जेव्हा आपण ह्या गोष्टी सगळ्या करतो ना, ऑटोमॅटिक सगळे व्हायब्रेशन्स आपले एकत्र येतात.
बरोबर.
ती गोष्ट आपल्याला युनिव्हर्सला सांगायची. ह्या गोष्टी पण खूप महत्वाच्या. अभ्यासासोबत आपला माइंडसेट कसा आपण रेडी ठेवतो त्या गोष्टीसाठी, कारण जेव्हापर्यंत आपण रेडी नसतो ती गोष्ट ऍक्सेप्ट करायला, तेव्हापर्यंत ते युनिव्हर्स आपल्याला देत.
लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे तुम्ही ते मॅनिफेस्टेशन बद्दल बोलले होते, ते नेमकं काय होतं?
ते मला आता कळलं की मी तेव्हा मॅनिफेस्ट केल्या सगळ्या गोष्टी. म्हणजे माझ्या डोक्यात नुसतं मी जॉब करत आहे, मी सूटबूटमध्ये आहे, मी चेअरवर बसलेली आहे, मी I card घातलं.
म्हणजे तुम्ही समजा आता स्टडी करत आहे, पण तुम्ही फ्युचरची लाईफ इमॅजिन करत आहे की माझी अशी लाईफ असेल किंवा असेल किंवा आहे असं जगले तुम्ही त्याला.
हां हां म्हणजे मी माझ्या डोक्यात, जेव्हा तुमच्या डोक्यात 1% पण निगेटिव्हिटी नसते तेव्हा समजून जा की तुम्ही सक्सेसफुल झाले.
म्हणजे एक सक्सेसच्या पार्ट आहे.
म्हणजे मी आताच ऑफिसर बनायची आहे, फक्त बनलेली आहे, फक्त मला एक्झाम क्लिअर करायची.
एक्झाम्पल आहे आहे ऑफिसरच आहे मी असं समजूनच तुम्हाला काम करणं.
ऑफिसर तुम्ही आता सध्या बनून जा, आहेच, ऑफिसरच आहे असं कन्सिडर करायचं, फक्त एक्झाम क्लिअर पाहिजे.
एक्झाम क्लिअर आहे.
हम्म,
तर असं तुम्ही पूर्ण परिस्थितीवर मात करून समजा आता व्यवस्थित सुरू आहे सर्व.
हम्म, हम्म,
तर त्या होत्या Mrunal, त्यांचा प्रवास आपण पूर्णपणे जाणून घेतलेला आहे. नक्कीच असं कन्सिडर करतो की तुम्हाला सुद्धा यांच्या प्रवासातून काही प्रेरणा मिळेल आणि तुम्ही सुद्धा जे आहे म्हणजे 21 वर्षाची ऑफिसर आपल्यासमोर आहे. आता यावर्षी स्केल 1 साठी प्रमोशन होणार आहे, है ना.
हम्म,
तर बँकिंगचं एक आणखी चांगलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या की आपण ॲज अ क्लर्क म्हणून जरी जॉईनिंग झालो तर 3 वर्षात आपल्याला समजा प्रमोशनचे पण चान्सेस आहे ॲज अ PO.
हम्म. हा, ॲज अ Clerk म्हणून जर घेतला ना, त्याचा एक वेगळा फायदा असतो. क्लर्क नंतर जर आपण ऑफिसर बनलो, ठीक आहे, माझं स्वप्न होतं मला ऑफिसर बनायचं आहे, पण मी क्लर्क झाली, मग मला खूप रिग्रेट होते की यार मी क्लर्कच का झाली.
हा, तर ते खालच्या लेवल पासून. बरोबर, का थांबले बा तिथं
पण त्या दोघांमधला डिफरन्स सांगते की डायरेक्ट जो ऑफिसर येते त्याला काहीच कळत नाही, की म्हणजे ऑफिसरला खूप जबाबदारी असते, डॉक्युमेंट ऍक्सेप्ट करणं, सिग्नेचर, प्रत्येक डॉक्युमेंटवर त्याची सिग्नेचर असते आणि ती खूप रिस्की असते.
कळत नाही. हा, बरोबर, खरं खरं ती सर्वात महत्वाची गोष्ट आहे.
की म्हणजे आपण सगळ्या गोष्टी बघून एकदम गेल्या गेल्या त्या गोष्टी आपल्याला नाही जमत.
बरोबर बरोबर.
जेव्हा आपण क्लर्क 3 वर्ष, ॲज अ 3 वर्ष क्लर्क 3 वर्ष एक्सपिरियन्स घेतो, त्याच्यानंतर आपण ऑफिसर बनतो, त्याच्यात जो आपला हे असते, कॉन्फिडन्स असते, तो काही वेगळाच असते.
हा, तिथला तो एक्सपिरियन्सच एक वेगळा राहतो. हम्म. पूर्ण म्हणजे आपल्याला खालच्या लेवलचा बेस माहिती राहते की काय आहे बाबा, कोण काय काम करू राहिलं, काय
म्हणजे आपल्याला हे पण माहिती असते की क्लर्क कडून कोणते कामं करून घ्यायची आहे, आपल्याला काय, आपल्याला क्लर्कला कसं हँडल करायचंय, आपल्या सिनियर्सला कसं हँडल करायचंय, आपल्याला मीटिंग्समध्ये जायचंय, सगळ्या गोष्टींचा अनुभव आपल्याला आधीच आलेला असतो.
करून घ्यायचे आहे किंवा त्याच्या काय अडचणी आहेत त्या पण आपण जाणून घेऊ शकतो.
फक्त आपल्याला नेक्स्ट स्टेप पार करायची असते.
हम्म. आणि इथे म्हणजे बाकी सेक्टरमध्ये मी बघितलेलं आहे की प्रमोशनला खूप वेळ लागते, म्हणजे 15-15, 20-20 वर्षांनी प्रमोशन होतं.
हम्म, हम्म,
पण मी म्हणजे बँकिंग ॲज अ एकुलतं एक असं सेक्टर आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये की जिथे म्हणजे पोरं म्हणतात ना की हाय एम असायला पाहिजे, हाय एम असायला पाहिजे, तिथे म्हणतात बाबा क्लर्क जरी लागत असेल ना बेस्ट आहे.
हम्म. बेस्ट आहे, बेस्ट.
म्हणजे तू 2-3 वर्ष पीओ वर फोकस करत बसून राहिला, त्यापेक्षा पहिले फर्स्ट मध्ये क्लर्क जरी निघून जात असेल, 3 वर्षात तू विथ पेमेंट मॅनेजर होऊन राहिला आणि विथ एक्सपिरियन्स सुद्धा तुम्हाला भेटून राहिला आणि ती लाईफ पण एन्जॉय करायला भेटू राहिली.
तू एका वर्षात क्लर्क काढायचा, 3 वर्षात ऑटोमॅटिक. हा. हम्म,
की जसं आता क्लर्कला 4:45, 5 वाजता जसं तुम्ही सांगितलं घरी जाता येते, मॅनेजर नाही जाऊ शकत स्टार्टिंग पासून समजा.
हम्म. आणि कोणती रिस्पॉन्सिबिलिटी पण नसते क्लर्कवर, फक्त तुम्हाला कस्टमर पण हँडल नाही करायची आहे.
हा, म्हणजे हँडल
पण माझे असे तत्व आहे की यार आपल्याला नाहीतरी ऑफिसर बनायचंच आहे, तर मग आपण आतापासून प्रॅक्टिस तर का नाही करायची?
बनायचंच आहे, मग आपण काम शिकायला पाहिजे.
तर मी कस्टमर पण हँडल करते.
तर ते तर आहेच, आपलं कामाशी लॉयल असणं गरजेचं आहे, तिथे आहे तर ते काम आपण करायलाच पाहिजे
हा. मी माझ्या कामाशी लॉयल आहे, त्याच्यामुळे मला म्हणजे कोणत्या गोष्टीची अशी अडचण वाटत नाही कधी.
आणि अडचण नाही जाणार ना, बरोबर ना. आपण आपल्या कामासोबत लॉयल असलंच पाहिजे, ते तर आहे, काही अडचण.
हम्म, हम्म.
तर Krunal आपण सर्व जाणून घेतलेलं आहे सध्या, है ना, पूर्ण प्रवास जाणला, फ्युचरचं तुम्हाला सांगितलं की रिस्पेक्ट कसा मिळतो, है ना. तो हा जो काही आपला पॉडकास्ट आहे नक्कीच यातून बऱ्याच विद्यार्थ्यांना क्लिअरिटी मिळाली असेल असं गृहीत धरतो. तुम्हाला जर नक्कीच मित्र हो हा पॉडकास्ट आवडला असेल, तुम्हाला कसा वाटला याबद्दल आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला अशाच प्रकारची समजा इन्फॉर्मेशन मिळवण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि असेच व्हिडिओ जे आहे बघण्यासाठी आपल्या चॅनल सोबत नक्कीच जुडले राहा. धन्यवाद. झालं सर्व कव्हर झालं?
हो.